G K construction या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हे सध्या बिल्डिंगचं काम सुरू आहे. हे बघा, हे असे बिल्डिंग आहे, हे असं काम सुरू आहे. हे आमचे कामगार लोक आहेत. हे उत्तरेस दोन चौकटी बसवलेल्या आहेत. तर हे असं काम आहे. पूर्वेला ही खिडकी बसवलेली आहे. ह्या खोलीचं बांधकाम चालू आहे, झालेलं आहे, परंतु एक बाजू थोडीशी <clears throat> नाही, दोन खिडक्या आहेत ह्याला. ह्या खोलीला दोन खिडक्या आहेत. ह्याचं प्लास्टर सुरू करायचं आहे. आता प्लास्टर झालेलं नाही. आणि ह्या खोलीचं शेजारच्या खोलीचं प्लास्टर झालेलं आहे, म्हणजे काम चालू आहे. हे झाले हे प्लास्टर. आता हे दुसऱ्या खोलीचं सुरू करायचं आहे. ह्या खोलीचं आत्ताशी प्लास्टर झालेलं आहे. हे आमचे कामगार लोक आहेत. ह्या बाजूला एक खिडकी बसवायची आहे आणि इथं काम सुरू आहे. इथं एक खिडकी बसवायची आहे, इथं चौकट बसवायची आहे. हे मालक आहेत, कामाचे मालक आहेत. पूर्वेकडील बाजू आहे. पूर्वेला दोन खिडक्या आहेत. ही एक आहे आणि पुढे एक आहे. याचं प्लास्टर करायचं आहे. तर ही अशी खिडकी आहे पूर्वेकडील. आपण आता दक्षिणेस चाललो आहे. दक्षिणेस दक्षिणेसचं प्लास्टर झालेलं आहे. हे असं प्लास्टर झालेलं आहे. डबडा प्लास्टर म्हणतात त्याला. हे डबडा प्लास्टर आहे. हे बघा, ही खिडकी. दक्षिणेस दोन खिडक्या आहेत. हे बघा, इथे एक खिडकी आहे आणि इथे एक खिडकी आहे. आणि पश्चिम बाजूचं निम्म प्लास्टर झालेलं आहे. निम्म अजून भिंत बांधणी बाकी असल्यामुळे ते केलेलं नाही. हे बघा, हे पश्चिमेचं प्लास्टर असं झालेलं आहे.
आणि हे दक्षिणेचं प्लास्टर आहे. हे बघा, हे असं झालेलं आहे. तर जय श्रीकृष्ण. कमेंट करा, शेअर करा आणि आपल्याला काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा. राहिलेलं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर हे असं काम सुरू आहे. बाकीचा व्हिडिओ प पुढच्या व्हिडिओमध्ये बाकीचं राहिलेल्या कामासंदर्भात पाहूया.